मतांचं ध्रुवीकरण जाती धर्माच्या आधारे कधीच NDA किंवा शिवसेनेने केलेलं नाही.
परंतु तुमचे जे तीन उमेदवार आहेत ना, त्यांच्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच उमेदवार आहेत. हे कितपत चॅलेंज तुम्हाला आता जड जाणार आहे?
लोकांच्या हाताला काम पाहिजे, लोकांना मराठी अस्मिता मुंबईमध्ये.
महाराष्ट्रातून किती जागा निवडून येतील महायुतीच्या?
आता ज्यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद धड सांभाळता आलं नाही ते देश काय सांभाळणार?
संविधान बदलाच्या आरोपाला काय उत्तर द्याल तुम्ही?
कारण एकनाथ शिंदे आणि शिवसैनिक काही वेगळे होऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या चित्राच्या खाली पंजा हे कसं पचवतील शिवसैनिक?
नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. मी तिथं आहे जिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आता रॅली निघत आहे, म्हणजेच मुंबईतल्या घाटकोपरमध्ये. आणि आपल्यासोबत आहे शिवसेनेच्या प्रमुख नेत्या, प्रवक्त्या आणि विधान परिषदेच्या आमदार मनीषा कायंदे. मॅम, पंतप्रधान मोदी मुंबईत येत आहेत, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
अतिशय आनंदाचं आणि उल्हासाचं वातावरण आहे, कारण पहिल्यांदाच प्रथमच मुंबईमध्ये माननीय नरेंद्र मोदी यांचा रोड शो होत आहे आणि तो सुद्धा घाटकोपर सारख्या परिसरामध्ये आपण पाहत आहात की लाखोंच्या संख्येने जनता या ठिकाणी आलेली आहे, केवळ त्यांना पाहण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी. आणि जवळजवळ 2 तास झाले लोक थांबलेली आहेत, कंटाळा आलेला नाही आहे, परंतु मोदीजी प्रथमच असा रोड शो होतोय आणि या रोड शोची भरगच्च आपण पाहत असाल की रस्त्याच्या दुतर्फा लोक उभी आहेत.
या रोड शो बद्दलच विचारायचं आहे. रोड शो मध्ये हिंदूंची रामाची गाणी वाजतायत, परंतु एका बाजूला मुस्लिम महिला आहेत, मुस्लिम वर्ग देखील मोदींना पाहण्यासाठी आलाय. या मुस्लिम वर्गाचं मतांमध्ये रूपांतर होईल का?
बघा, कोणती गोष्ट मोदीजी असं मतांसाठी करत नाही आणि मतांचं ध्रुवीकरण जाती धर्माच्या आधारे कधीच NDA किंवा शिवसेनेने केलेलं नाही. आणि हे जे एक नरेटिव्ह आमचे विरोधक सेट करत आहेत की 400 पार यांना ह्याच्यासाठी हवी आहे की संविधान बदलायचं आहे, देशाचे नियम बदलायचे आहे, रिझर्वेशन घालवायचं आहे, हे धादांत खोटं असं सगळं पसरवत आहे. आणि सर्व जाती धर्माचे लोक इकडे उपस्थित आहे, यावरूनच दिसतंय की सर्व जाती धर्माचे लोक हे माननीय नरेंद्र मोदी, एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्यावर प्रेम करतात.
मॅम, NDAच्या विरोधात असलेले एक पक्ष नाही तर अनेक पक्ष हे संविधान बदलाची भाषा करतायत, म्हणजे ते खरं आहे की खोटं आहे, की सगळेच पक्ष खोटं बोलत आहेत?
नाही, हे सगळेजण खोटं बोलत आहेत. कारण बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान हे लिहिलं आणि हे काँग्रेसच्या काळात 80 वेळा जवळजवळ याच्यामध्ये बदल करण्यात आले आणि हीच लोकं आज बोंबलत आहेत. ज्यांनी कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर केला नाही, त्यांना योग्य मानाचं स्थान दिलं नाही, साधं त्यांचं चित्र पार्लमेंटमध्ये लावू दिलं नाही, त्यांना हरवलं काँग्रेसने बाबासाहेबांना आणि हेच आता गळा काढत आहेत. त्यामुळे यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही. हे जवळजवळ मी असं ऐकते काही काही चिल्लर चिल्लर पार्टी मिळून जवळजवळ 50च्या वर असे गट आहेत की जे NDAच्या विरोधात आहेत, परंतु यांचे मनसुबे कधीही सफल होणार नाही. कारण तुम्ही बघा ना, यांच्याकडे कोण नेता आहे, कोणाकडे बघून लोक मतदान करणार आहेत. कारण आताच कल्याणमध्ये आपण ऐकलं असेल, मोदीजींचं भाषण सुरू आहे, मी तिकडे ऐकलं की आज 10 वर्ष जी कामं नरेंद्र मोदींनी केली आहेत ती पुढे कोण नेऊ शकतं, तर तेच स्वतःच नेऊ शकतात, त्यांनाच माहिती आहे. आणि कोणता असा आश्वासक चेहरा हा विरोधकांकडे आहे? तुम्ही सोनिया गांधींना पंतप्रधान बनवणार का, का खरगेंना करणार का, का तुम्ही राहुल गांधींना करणार आहे? यांच्याकडे 5 वर्षासाठी 5 वेगळे चेहरे आहेत. म्हणजे तुम्ही बघा ते देशाची किती वाट लावतील. आणि जे काम आता 10 वर्षात झालेलं आहे, आज देशाची मान उंचावलेली आहे, सगळ्या क्षेत्रात भारताने प्रगती केलेली आहे आणि ह्यांच्या हातात चुकूनही देश गेला तो नाहीच जाणार आहे, परंतु चुकूनही गेला तर ते देशाचं वाटोळच करतील.
मॅम, आता मुंबई लोकसभा जागांवरती बोलू. मुंबईमध्ये एकूण 6 लोकसभेच्या जागा आहेत आणि महायुतीमध्ये 50-50 जागा तुम्हाला मिळाल्या आहेत, म्हणजे भाजपला 6, भाजपला 3 आणि तुम्हाला 3. हे 3 जागा मिळवण्यामध्ये भरपूर स्ट्रगल करावं लागलं का?
नाही बघा, स्ट्रगल म्हणजे कसं आहे की चांगल्यातला चांगल्या उमेदवार, कारण अनेक लोक इच्छुक असतात, परंतु सगळंच समीकरण बसवावं लागतं नेत्यांना. कारण 3 सीट भाजप आणि 3 सीट शिवसेना, प्रत्येकाला आपापल्या कार्यकर्त्यांचं जे इमोशन आहे, सेंटिमेंट आहे, ते रिस्पेक्ट करायचं, प्लस ती व्यक्ती तिकडे निवडून आली पाहिजे आणि ह्यासाठीच तो वेळ लागत होता. बाकी कोणताही मतभेद नाही किंवा काही नाही,
परंतु तुमचे जे 3 उमेदवार आहेत ना, त्यांच्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचेच उमेदवार आहेत. हे कितपत चॅलेंज तुम्हाला आता जड जाणार आहे?
अजिबात नाही. आम्ही ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे, कारण अधिकृत चिन्ह आणि पक्षाचं नाव हे माननीय एकनाथजी शिंदे आणि आमच्याकडे आहे आणि त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे. आणि लोका बघा, हे जे त्यांच्याकडे काय आहे, फक्त सहानुभूती. अहो, सहानुभूती कशासाठी, कशाबद्दल सहानुभूती? तुम्ही ज्या पद्धतीने मुंबईचा कारभार केलात, आज 25 वर्ष मुंबईमध्ये तुमची एक हाती सत्ता म्हणजे शिवसेनेची होती, तिकडच्या लोकांची जे आज तिकडे आहेत ते, आणि तुम्ही काय केलं मुंबईसाठी? आज मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर झपाट्याने 2 वर्षात वाढलं, कनेक्टिव्हिटी वाढली. आज मलनिस्सारण सारखा प्रोजेक्ट 25 वर्षात कधी राबवला नाही. सरळ सरळ सांडपाणी जे आहे ते समुद्रात फेकलं जात होतं. मग एवढे वर्ष तुम्हाला काहीच कसं सुचलं नाही करायला? आज ब्रिमस्टोवर्ड प्रोजेक्ट हा तरी तुम्ही पूर्ण करू शकलात का? मुंबईमध्ये आज अनेक वर्ष मुंबई तुंबतीये, त्याचं तुम्ही नियोजन नाही करू शकलात आणि वारंवार मुंबई तुमच्या हातात म्हणजे ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या हातात दिली, परंतु आज रस्त्याचं कॉन्क्रिटायझेशन, वारंवार रस्ते उखडतात, वारंवार रस्त्याला वरनं तुम्ही काहीतरी मलमपट्टी करणार आणि प्रत्येक वेळा कॉन्ट्रॅक्टरच्या घशात तुम्ही पैसे टाकणार आणि नंतर जे कोणत्याचे लाभार्थी बेनिफिशरी आपल्याला सगळं माहिती आहे. परंतु आत्ता तुम्ही पाहताय की मुंबईचे रस्ते हे आता खड्डेमुक्त होत आहेत, कॉन्क्रिटायझेशन झालंय. आज जनतेला हे 2 वर्षात केलेलं काम आवडतंय आणि त्यामुळे केवळ सहानुभूती, बरं सहानुभूती कशासाठी? 25 वर्ष तुम्ही राज्य केलं, त्यामुळे सहानुभूती हा विषय नाही. ते विनाकारण सहानुभूती या शब्दाला हवा देत आहेत. लोकांच्या हाताला काम पाहिजे, लोकांना मराठी अस्मिता मुंबईमध्ये, लोकांना जे आज माननीय नरेंद्र मोदी यांनी ज्या 3 मोठ्या गोष्टी, ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं देखील स्वप्न होतं, एक तर राम मंदिराची उभारणी अयोध्येमध्ये, त्यानंतर 370 कलम हटवणं जम्मू काश्मीरमध्ये, आणि तिसरं ट्रिपल तलाक. आज मुस्लिम महिलांना या जाचक ट्रिपल तलाकमधनं कोणी सुटका केली असेल तर ती एकमेव माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. युनिफॉर्म सिव्हिल कोड हे देखील बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आहे. ही पुढच्या काळात म्हणजे जसं मोदीजींनी म्हटलं की माझी 10 वर्ष ही फक्त स्टार्टर होती, असली मेनू तर बाकी आहे.
तुम्ही सहानुभूतीबद्दल बोललात. सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्याबद्दल, शरद पवार यांच्याबद्दल राज्यात दिसून येते, त्यांच्या सभांना गर्दी होतीये, त्याचा फटका शिवसेना एकनाथ शिंदे यांना बसू शकतो का?
बघा, लोक ऐकायला जात असतील, लोक ऐकायला जात असतील, परंतु आत्ता जो मतदार आहे तो त्यांना हे माहिती आहे की देशाची निवडणूक आहे, ही काही महानगरपालिका किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला देशात कोण हवंय, पंतप्रधान कोण हवंय, तुम्हाला राहुल गांधी हवेत, शरद पवार हवेत. आता ज्यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद धड सांभाळता आलं नाही ते देश काय सांभाळणार? त्यामुळे सहानुभूती हा विषय या निवडणूक तरी लागू पडत नाही.
मुंबई लोकसभेमध्ये जे तुमच्या पक्षाचे 3 उमेदवार आहेत त्या 3 पैकी 2 हे फ्रेशर आहेत. तर या 2 फ्रेशर, यामिनी जाधव म्हणा किंवा रवींद्र वायकर म्हणा, लोकसभेसाठी फ्रेशर आहेत असं मला म्हणायचं आहे. तर ह्या 2 फ्रेशर उमेदवारांची जिंकून येण्याची शक्यता किती आहे? कारण समोर मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत आहेत, तर इकडनं अमोल कीर्तीकर आहे, जे गजानन कीर्तीकर, त्यांचे वडील गजानन कीर्तीकर हे 2 वेळा खासदार होते. तर किती चॅलेंज तुम्हाला वाटतं?
बघा, प्रत्येक माणूस कधी ना कधी फ्रेशर असतो. अरविंद सावंतही फ्रेशर होते, नरेंद्र मोदींच्या लाटेमुळे ते निवडून आले 2 वेळा, हे विसरता कामा नये. मोदींचा चेहरा आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चेहऱ्यावर तुम्ही निवडून आलेला आहात. तुम्ही मोदीजी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या एकत्रित तुम्हाला ते मॅन्डेट मिळालेलं होतं. यामिनी जाधव नगरसेविका राहिल्या तेव्हाही त्या पहिल्यांदा फ्रेशर होत्या, त्या भायखळ्याहून निवडून आल्या तेव्हाही त्या फ्रेशर होत्या. त्यामुळे लोकांना कधी कधी अँटी इन्कम्बन्सी पण असतं, त्याच्यामुळे नक्कीच आमचे दोन्ही उमेदवार, बरं वायकर हे तर कितींदा 7 वेळा निवडून आले आहेत, म्हणजे महानगरपालिका आणि आमदारकीला 7 वेळा टोटल निवडून आले. त्यामुळे निवडणुकीचं तंत्र दोघांनाही चांगलं माहिती आहे.
शरद पवार यांनी एक विधान केलंय की महाविकास आघाडीला महाराष्ट्रातून 35 जागा मिळतील. संजय राऊत यांनीही ते वाक्य हे केलंय, रिपीट केलंय. तर तुम्हाला काय वाटतं, किती जागा येतील, विश्वास कितीचा आहे?
त्यांच्या 5-6 सुद्धा जागा येणार नाही. आणि संजय राऊत सगळे मिळून बघा, आमचा 45 पारचा आमचा ध्येय आहे महाराष्ट्रात.
सगळ्या मिळून म्हणताय तुम्ही महाराष्ट्रातून.
आणि संजय राऊतच्या बडबडीला सगळी दुनिया वैतागली आहे. ते येतात, बोलतात आणि निघून जातात, वाटेल ते आरोप करतात, काही म्हणजे अक्षरशः पोरकट आरोप करतात. त्यांच्यामुळे त्यांच्या आरोपाला कोणी भीक घालत नाही.
संविधान बदलाच्या आरोपाला काय उत्तर द्याल तुम्ही?
संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं ते संविधान आहे, कोणाची हिंमत आहे ते बदलायचं? हा, घटना दुरुस्ती काँग्रेसने 80 वेळा केली, घटना दुरुस्ती होऊ शकते, परंतु हे जे बोलतायत रिझर्वेशन घालवणार वगैरे, अत्यंत दादा लोकांच्या हाताला काम पाहिजे, जे माननीय मोदीजींनी दिलंय. महिलांना आज महिलांचं सक्षमीकरण कोणी केलंय तर मोदीजींनी केलंय, एकनाथजी शिंदेंनी केलंय. त्यामुळे लोक यांच्या भूलथापांना, यांच्या चुकीच्या गोष्टींना अजिबात भीक घालणार नाहीत.
एक प्रश्न विचारायचा आहे, शिवसेना म्हणजे तुमच्या शिवसेनेला सुरुवातीला मीडियामध्ये असं म्हटलं गेलं की 10 जागा मिळतील, 9 जागा मिळतील, पण तुम्ही तब्बल 15 जागांवरती उडी मारलात. हे यश नेमकं कोणाचं आहे, एकनाथ शिंदेचं आहे की शिवसैनिकांचं आहे?
अर्थातच एकनाथ शिंदे आणि शिवसैनिकांचं, कारण एकनाथ शिंदे आणि शिवसैनिक काही वेगळे होऊ शकत नाही. आणि मला सांगा, हे जे बडबड चालू होती ना, 8-10 जागांवर बोळवण होईल, हे कोण आहे? काही लोक त्यांचे चाहते असतील, ते बोलत असतील, परंतु एकनाथ शिंदेनी दाखवून दिलं की मैं भी कुछ कम नाही.
तुमचे जे उमेदवार आहेत हे सर्वाधिक उमेदवार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विरोधात आहेत, यामागे काही स्ट्रॅटेजी आहे का?
नाही, स्ट्रॅटेजी नाही. त्या त्या ठिकाणची ते आमच्या जागा आम्ही लढतोय, काही ठिकाणी फक्त अदलाबदल झालाय, लोकल स्ट्रॅटेजी बघून.
स्थानिक पातळीवरचा शिवसैनिक म्हणा किंवा मतदार अजूनही धनुष्यबाणाला मत करेल की उद्धव ठाकरेंनी सांगितल्यानंतर ते मशालाला मतदान करतील?
अहो, आज अक्षरशः लाज वाटते लोकांना, बाळासाहेब ठाकरेंच्या चित्राच्या खाली पंजा, हे कसं पचवतील शिवसैनिक? तिकडचे शिवसैनिक पचवणार नाही, इकडच्यांचा तर विषयच नाहीये. म्हणजे ज्या वेळा बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की काँग्रेस बरोबर मी कधी जाणार नाही आणि काँग्रेस बरोबर जायची वेळ आली तर माझं शिवसेनेचं दुकान मी बंद करीन, हे शब्द कोणताही सच्चा शिवसैनिक विसरू शकत नाही.
शेवटचा प्रश्न, ज्या वेळेला शिवसेनेमध्ये बंड होत होतं, तुमच्या भाषेत उठाव होत होता, त्यावेळेला एकनाथ शिंदे यांचा तुम्हाला फोन आला होता का आणि आल्यानंतर काय बोलणं झालं होतं त्यावेळेला?
कशाबद्दल?
ज्या वेळेला शिवसेनेमध्ये उठाव झाला होता त्यावेळेला तुम्हाला फोन आला होता का एकनाथ शिंदे यांचा पहिल्यांदा आमच्याकडे या म्हणून?
नाही, मला तेव्हा कोणताही फोन आलेला नव्हता. मला नंतर आमच्या सोबत काम करा असं त्यांचं म्हणणं होतं. काम करणारी लोक त्यांना पाहिजे होती. एकनाथ शिंदेना काम करणारी लोक पाहिजे.
महाराष्ट्रातून किती जागा निवडून येतील महायुतीच्या?
45 पारचा आमचा नारा आहे, तो आम्ही पूर्ण करणार.
400 पार होणार का?
400 पार नक्कीच होणार.
पुन्हा नरेंद्र मोदी?
पुन्हा फिर एक बार नरेंद्र मोदी, फिर एक बार मोदी सरकार.
धन्यवाद मॅडम. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.